आज मी तुम्हाला एक अत्यंत महत्त्वाची गोष्ट सांगणार आहे. लक्ष्मीपूजनाचा दिवस म्हणजे धन, समृद्धी आणि शुभतेचा दिवस. पण आज मी सांगणार आहे अशा तीन राशींबद्दल ज्यांच्या लोकांनी या दिवशी फक्त दोन कामं केली तर त्यांना जे हवंच आहे ते नक्की प्राप्त होईल. तर चला सुरुवात करूया. या तीन राशी आहेत वृषभ, कुंभ आणि धनु. या तिन्ही राशींवर या लक्ष्मीपूजनात विशेष कृपा राहणार आहे. पहिलं काम, लक्ष्मीपूजनाच्या दिवशी सकाळी लवकर उठून संपूर्ण घराची स्वच्छता करा. जुनी अनावश्यक वस्तू घरातून बाहेर काढा. पूजेची जागा अत्यंत स्वच्छ ठेवा आणि एक सुंदर सुवासिक दीप प्रज्वलित करा. लक्षात ठेवा, स्वच्छतेतच लक्ष्मीचा वास असतो. दुसरं काम, या दिवशी एखादं छोटं पण मनापासून दान करा. दानाचं मूल्य नाही, भावना महत्त्वाची. गरजूंना अन्न, वस्त्र किंवा थोडीशी आर्थिक मदत करा. दान करताना मनात एक विचार ठेवा, मी दिलेलं प्रेम आणि मदत मला अनेक पटीने परत मिळेल. आणि दानानंतर लक्ष्मी देवीचा मंत्र म्हणा.
अखंडं विष्णुकार्यं व्यासना येन चराचरं तत्पदं दर्शितं येन तस्मै श्रीलक्ष्म्यै नमः. नारायण नारायण नारायण.
हा मंत्र तीन वेळा उच्चार करा आणि लक्ष्मी मातेचा मनापासून आभार माना. हे दोन सोपे पण प्रभावी उपाय या तिन्ही राशींनी लक्ष्मीपूजनाच्या दिवशी केल्यास घरात समृद्धी, शांती आणि धनलाभ वाढताना दिसेल. वृषभ राशीच्या लोकांना घरगुती सुख वाढेल. कुंभ राशीच्या लोकांना अचानक धनलाभ किंवा नवीन संधी मिळेल आणि धनु राशीच्या लोकांना प्रवास आणि यशाचा आशीर्वाद लाभेल. मित्रांनो, ही संधी दुर्लक्षित करू नका. लक्ष्मीपूजनाचा दिवस वर्षातून एकदाच येतो. ही दोन कामं मनापासून करा आणि पहा कसा बदल जाणवतो. जय लक्ष्मी माता. शुभ लाभ, शुभ धन आणि शुभ सुख मिळो अशी मनापासून प्रार्थना.
श्री स्वामी समर्थ.